Hello kids, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, savita phawade academyमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे मराठीचा तास, maulimarathi अभ्यास पुस्तिका इयत्ता तिसरीसाठी CBSE board. मुलांनो, आज आपण नवीन धडा चालू करतोय, धडा नंबर 12. धड्याचे नाव आहे दानशूरकर्ण. तर मुलांनो, आज आपण धडा कसा वाचायचा आहे आणि या धड्यामध्ये काय आहे ते बघूयात. तर चला, लक्षपूर्वक ऐकायचं आहे. खूप छान ही दानशूरकर्ण यांची स्टोरी आहे, गोष्ट आहे. 12 नंबर धडा दानशूरकर्ण. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एकदा अर्जुन व श्रीकृष्ण एकमेकांशी चर्चा करीत होते. धर्मराज फारच उदार आहे असे अर्जुनाचे मत होते. अर्जुन श्रीकृष्णाबरोबर उदारपणाविषयी बोलत असताना श्रीकृष्णाने कर्णाच्या उदारपणाची स्तुती केली. अर्जुन म्हणाला की धर्मराजही तेवढेच उदार आहेत. शेवटी ते दोघे वेश पालटून कर्ण व धर्मराजाकडे गेले. आधी धर्मराजाकडे जाऊन त्यांनी चंदनाची मनभर कोरडी लाकडे मागितली. धर्मराजाने आपल्या सेवकांना लाकडे आणायला पाठविले. पावसाळ्याचे दिवस असल्याने फक्त 2 शेरच लाकडे मिळाली. कोरडी लाकडे नव्हती. धर्मराजाने ती दिली आणि पाऊस थांबल्यावर 2 मन लाकडे देण्याचे कबूल केले. मग ते कर्णाकडे गेले. कर्णालाही त्यांनी तशीच लाकडे मागितली. लगेचच कर्णाने कुऱ्हाडीने महालाची दारे, खिडक्या, पलंग, आसने अशा चंदनी वस्तू तोडून लाकडांची रास केली. श्रीकृष्णाने त्याला चांगल्या वस्तू मोडू नका असे सांगितले, पण कर्णाने सांगितले की तुमचे चांगले कार्य थांबवू नका, या वस्तू पुन्हा करता येतील. शिवाय याचक तसाच परत गेला तर माझ्या व्रताला काळीमा लागेल. श्रीकृष्ण व अर्जुनाने त्याला आशीर्वाद दिले आणि तेथून निघाले. अर्जुनाला कर्णाची उदारता पटली. तर मुलांनो, अशा पद्धतीने कर्णाची ही दानशूरतेची ही गोष्ट आहे. आज आपण इथेच थांबूयात आणि पुढच्या मराठीच्या तासाला आपण पुन्हा एकदा या धड्यामध्ये जे काही आशय दिलेला आहे तो बघूयात आणि सोबतच स्वाध्याय म्हणजेच एक्सरसाइज, जो की मौखिक आणि लिखित म्हणजे तुमचा जो अभ्यास आहे तो देखील आपण बघणार आहोत. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं ते देखील बघणार आहोत. तर मुलांनो, आजच्या तासाला आपण इथेच थांबूयात. Thank you kids.